श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आपल्या हिंदू धर्मात तुळशीला अत्यंत पवित्र वनस्पती मानली गेली असून तुळशीमध्ये माता लक्ष्मी वास करते असं म्हटलं जातं. ही वनस्पती आपल्या घरामध्ये लावल्यानं आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते, आपल्या घराची भरभराट होते. त्याचबरोबर तुळस ही औषध म्हणून देखील वापरली जाते. असं म्हणतात की ज्या ठिकाणी तुळस असते तर तिथं नकारात्मक ऊर्जा वास करत नाही. भगवान श्रीहरी विष्णूंच्या पूजेमध्ये देखील तुळशीचा वापर केला जातो. भगवान श्रीहरी विष्णू यांच्या पूजेमध्ये तुळशीच्या पानांचा वापर केला जातो. तर आपण आज या व्हिडिओमध्ये लवकरच येणार आहे गुढीपाडवा आणि वार येत आहे मंगळवार. मंगळवार हा लक्ष्मी मातेचा वार आहे आणि तुळस ही लक्ष्मी स्वरूप आहे आणि त्यामुळंच आपल्याला या गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर या तुळशी मातेला एक वस्तू अर्पण करायची आहे. जी वस्तू अर्पण केल्यामुळं आपल्या घराची भरभराट होणार आहे, आपल्या घरातील दारिद्र्य, गरिबी, संकट, विघ्न दूर होण्यास मदत होणार आहे, आपल्या घरामध्ये लक्ष्मी मातेचा वास राहणार आहे आणि याचबरोबर आपल्या मुलांची, पतीची, घराची प्रगती होणार आहे, भरभराट होणार आहे, घरामध्ये सुखसमृद्धी नांदणार आहे. तर आता या गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर या तुळशी मातेला कोणती वस्तू आपल्याला अर्पण करायची आहे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत महत्त्वपूर्ण माहिती पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. 9 एप्रिल 2024 रोजी येत आहे गुढीपाडवा. 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असलेला हा गुढीपाडवा आपण हिंदू नववर्ष म्हणून साजरा करत असतो. या गुढीपाडव्याच्या दिवशी मौल्यवान वस्तू खरेदी केल्या जातात, जसं की वाहन, घर, सोन्याच्या मौल्यवान वस्तू. त्याचबरोबर या दिवसापासून नवनवीन उपक्रम देखील चालवले जातात, नवनवीन व्यवसायाला सुरुवात केली जाते. त्याचबरोबर या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर आपल्या घरी काही वस्तू देखील खरेदी करून आणल्या जातात, ज्यामुळं आपल्या घरामध्ये लक्ष्मी मातेचा कृपाआशीर्वाद नेहमी राहील आणि त्यासाठीच लक्ष्मी स्वरूप वस्तू आपल्या घरी खरेदी करून या दिवशी आणत असतात. त्याचबरोबर आपल्या घराची भरभराट व्हावी, आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी राहावी यासाठी या दिवशी अनेक उपाय, अनेक सेवा देखील केल्या जातात. तर आपल्याला देखील या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर आपल्या घरी तुळशीचं रोप हे अवश्य खरेदी करून आणायचं आहे आणि आपल्या अंगणामध्ये तुळशी वृंदावनामध्ये हे तुळशीचं रोप म्हणजेच लक्ष्मी मातेचं स्वरूप आपल्याला लावायचं आहे आणि दररोज सकाळी संध्याकाळी या तुळशी मातेची आपल्याला पूजा करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला या गुढीपाडव्याच्या दिवशी तुळशीला एक वस्तू अर्पण तर करायचीच आहे. त्याचबरोबर तुळशीच्या पानांचे, त्याचबरोबर मुळांचे आपण काही उपाय देखील या दिवशी अवश्य करायचे आहेत.
तर या गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्या घराची साफसफाई करायची आहे. त्याचबरोबर स्नान करत असताना या दिवशी प्रत्येकाच्या आंघोळीमध्ये तुळशीचं एक पान टाकायचं आहे. त्याचबरोबर खडे मीठ आणि चिमूटभर हळद टाकायची आहे आणि या पाण्याने आपल्याला सर्वांना या दिवशी स्नान करायचं आहे. तसेच गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी म्हणजे सोमवारी आपल्याला एक पितळेचं भांडं घ्यायचं आहे, कलश घ्यायचा आहे आणि यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. गंगाजल असेल तर अतिशय उत्तम, गंगाजल नसेल तरी देखील तुम्ही तुमच्या घरातील जे पवित्र पाणी असेल तर ते घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला तुळशीची 4 ते 5 पानं टाकायची आहेत आणि 24 तास हे पाणी आपल्याला तसंच ठेवून द्यायचं आहे. म्हणजेच सोमवारी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि त्यानंतर या मंगळवारी म्हणजेच गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर सकाळी आंघोळ झाल्यानंतर या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे, चिमूटभर खडे मीठ टाकायचं आहे आणि आपल्या संपूर्ण घरामध्ये हे पाणी आपल्याला शिंपडायचं आहे. त्याचबरोबर आपल्या घराचा जो मुख्य प्रवेशद्वार आहे, उंबरठा आहे, तर त्यावर देखील आपल्याला हे पाणी शिंपडायचं आहे. हे जे पाणी आहे तर हे आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली आहे तर हे दूर करण्याचं काम करतं. आणि त्याचबरोबर आपल्या ज्या काही इच्छा मनोकामना असतील किंवा आपल्या घरामध्ये काही ना काही मार्गाने अडथळे येत असतील तर ते सर्व दूर करण्याचं हे पाणी काम करत असतं. आणि असाच उपाय तुम्ही जरी दररोज जरी सकाळी केला तरी देखील चालेल. हा अतिशय प्रभावी असा उपाय आहे. त्याचबरोबर तुमच्या घरातील मुला-मुलींचे जर लग्न ठरत नसेल किंवा लग्नाला उशीर जर होत असेल किंवा इच्छित जर जोडीदार मिळत नसेल तर या मुलाने किंवा मुलीने या तुळशीच्या झाडाला दररोज पाणी घालायचं आहे आणि या तुळशीजवळ दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि तुळशीला 11 प्रदक्षिणा घालून तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा असेल तर ती या लक्ष्मी मातेजवळ बोलून दाखवायची आहे. हा उपाय केल्यानं देखील विवाहाचे योग बनत असतात. त्याचबरोबर व्यवसाय करत असताना जर व्यवसायामध्ये सतत काही ना काही अडचणी येत असतील किंवा तोटा होत असेल, नुकसान होत असेल तर अशा व्यक्तींनी या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती तुळशी मातेची पूजा करायची आहे. तुळशी मातेला जल अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर फुलं अक्षदा व्हायची आहेत आणि याबरोबर तुळशी मातेला नैवेद्य अर्पण करायचा आहे. हा नैवेद्य मिठाईचा अर्पण करायचा आहे. शक्यतो पिवळ्या रंगाचे मिठाईचा या दिवशी तुम्हाला वापर करायचा आहे. आणि त्यानंतर ही जी उरलेली जी मिठाई आहे, हा प्रसाद आहे, तर एखाद्या विवाहित महिलेला तो दान करायचा आहे. यामुळं असं म्हणतात की व्यवसायामध्ये येणारे नुकसान कमी होऊ शकते. त्याबरोबरच आता आपल्याला हा जो उपाय करायचा आहे तर हा उपाय करण्यासाठी या गुढीपाडव्याच्या दिवशीच आपल्याला तुळशी मातेचं रोप आणून आपल्या अंगणातील तुळशी वृंदावनामध्ये लावायचं आहे. आणि हे लावत असताना तुमच्या घराच्या दक्षिण पूर्वेकडील दिशेलाच आपल्याला हे तुळशीचं रोप अवश्य लावायचं आहे. त्याचबरोबर ते तुळशीचं रोप आणून लावल्यानंतर जर तुमच्या घरामध्ये अगोदरपासून तुळशीचं रोप असेल तरी चालेल, तरी देखील एक छोटंसं तुळशीचं रोप या दिवशी तुम्ही आणून आपल्या तुळशी वृंदावनामध्ये अवश्य लावायचं आहे. कारण हा गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असल्यामुळे या दिवशी तुम्ही तुमच्या घरामध्ये तुमच्या अंगणामध्ये तुळशीचं रोप हे अवश्य लावायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला ही जी सेवा करायची आहे, तुळशीला एक वस्तू अर्पण करायची आहे, तर ही सकाळी आपली देवघरातील देवपूजा झाल्यानंतर लगेचच सेवा करायची आहे. देवघरातील देवांची पूजा करत असताना भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची आपल्याला पूजा करायची आहे. या दिवशी भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीला आपल्याला अभिषेक करायचा आहे. हा दिवस आहे तर हा दिवस माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णूंना समर्पित असल्यामुळं आपल्याला या दिवशी यांची विशेष सेवा करायची आहे. भगवान श्री हरी विष्णूंना पिवळ्या रंगाची फुलं, पिवळ्या रंगाच्या अक्षदा, त्याचबरोबर पिवळ्या रंगाची मिठाई अर्पण करायची आहे. मिठाई अर्पण करत असताना देखील यावरती आपल्याला तुळशीचं एक एक पान देखील ठेवायचं आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीला लाल रंगाच्या वस्तू सर्व अर्पण करायच्या आहेत. तुळशी त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित करत असताना यामध्ये तुम्हाला देशी गाईचं तूप घालायचं आहे. त्याचबरोबर 2 लवंगा, चिमूटभर हळद, चिमूटभर पिवळी मोहरी टाकायची आहे आणि असा दिवसभर आपल्याला अखंड दिवा देवघरात आपल्या लक्ष्मी माता भगवान श्री हरी विष्णूंजवळ प्रज्वलित ठेवायचा आहे. आता यायचं आहे तुळशी मातेजवळ. तुळशी मातेजवळ येऊन आपल्याला एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. गंगाजल असेल तर अतिशय उत्तम, गंगाजल नसेल तर पवित्र पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे. यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायचे आहे, चिमूटभर तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहेत आणि चिमूटभर पिवळी मोहरी टाकायची आहे. आणि हे जे जल आहे तर हे जल तुळशीला अर्पण करायचं आहे. अशाच प्रकारचे जल म्हणजेच कच्चे दूध घातलेले जल तुम्ही एकादशीला किंवा इतर ज्या विशिष्ट तिथी असतील तर त्यावेळेला या तुळशीला अर्पण केल्यानं तुमच्या सर्व इच्छा मनोकामना तुळस माता पूर्ण करत असते. त्यानंतर तुम्हाला तुळशीला एक धागा बांधायचा आहे. तुळशीच्या एका फांदीला तुम्हाला एक लाल रंगाचा धागा बांधायचा आहे. हा कलाव्याचा धागा असेल तर अतिशय उत्तम. कलाव्याचा जर धागा नसेल तर तुम्ही कुंकवामध्ये एक धागा लाल करून घ्यायचा आहे आणि तो धागा तुम्हाला या दिवशी तुळशीला अवश्य बांधायचा आहे. त्याचबरोबर तुळशी मातेला या दिवशी चुनरी ही अर्पण करायची आहे. चुनरी अर्पण करत असताना लाल रंगाची चुनरी या तुळशीला अर्पण करायची आहे. तुळशी मातेची आपल्याला सेवा करायची आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे जर ओटीचं सामान असेल म्हणजेच एक नारळ, ब्लाऊज पीस किंवा साध्या सोप्या पद्धतीनं जरी तुम्ही या तुळशी मातेची या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर ओटी भरली तरी देखील चालेल. तुळस ही सौभाग्यवती असल्यामुळं या आपल्या सौभाग्यात अशा प्रकारे तुम्ही जरी तिची ओटी भरली तर वाढ होणार आहे. आणि त्यानंतर आपल्याला या तुळशीला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी या तुळशी मातेला प्रार्थना करायची आहे.
त्यानंतर संध्याकाळी दिवसभर माता लक्ष्मी भगवान श्री हरिविष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला या तुळशी मातेजवळ आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. जर तुमच्याकडं कणकेचा दिवा असेल, गव्हाच्या कणकेपासून बनवलेला, तर अतिशय उत्तम, किंवा मातीचा दिवा प्रज्वलित करू शकता. तोही नसेल तर तुम्ही इतर धातूचा करायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला देशी गाईचं तूप घालायचं आहे, चिमूटभर हळद घालायची आहे, चिमूटभर पिवळी मोहरी घालायची आहे, 2 लवंगा घालायच्या आहेत, 2 भीमसेनी कापराच्या वड्या घालायच्या आहेत आणि असा हा तुळशी मातेजवळ या गुढीपाडव्याच्या दिवशी संध्याकाळी दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि त्यानंतर तुमच्या काही इच्छा असतील, मनोकामना असतील तर या लक्ष्मी मातेजवळ, तुळशी मातेजवळ तुम्हाला बोलून दाखवायचे आहेत, त्या पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. अशा प्रकारे आपल्याला या गुढीपाडव्याच्या दिवशी या तुळशी मातेची सेवा करायची आहे. तुळशी मातेला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत, भगवान श्री हरिविष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. ज्या ठिकाणी भगवान श्री हरिविष्णू तर त्या ठिकाणी माता लक्ष्मीचं वास्तव्य हे नेहमी असतं. त्याचबरोबर तुमच्या घरातील पैसा किंवा सोनं नाणं ज्या ठिकाणी ठेवत असाल किंवा तिजोरी असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला तुळशीची 2 ते 3 पानं ठेवायची आहेत. त्यावरती तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला ही पानं त्या ठिकाणी ठेवायची आहेत. त्याचबरोबर या दिवशी आपल्या घरातील जे पिण्याचं पाणी असतं तर त्या पाण्यामध्ये तुम्हाला तुळशीची पानं 2 ते 3 टाकायची आहेत आणि घरातील सर्व व्यक्तींनी अशा प्रकारचं पाणी या दिवशी प्यायचं आहे. दररोज जरी अशा प्रकारचं पाणी पिलं तरी अतिशय उत्तम. त्याचबरोबर तुळस ही औषधी असल्यामुळे तुमच्या सर्वांच्या शरीराला याचा फायदा होणार आहे. त्याचबरोबर तुमच्या शरीरातील नकारात्मकता दूर होण्यास मदत होणार आहे. तुमच्या घरामध्ये ज्या ठिकाणी तुम्ही धान्य ठेवता तर त्या धान्यामध्ये देखील तुळशीची पानं अवश्य टाकायची आहेत. तुमच्या घरामध्ये करता व्यक्ती आहे तर त्याच्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये देखील तुम्ही एखादं तुळशीचं पान ठेवायचं आहे, जेणेकरून तुमच्या घरामध्ये येणारे प्रगतीचे तसेच धनधान्याचे मार्ग खुले होतील. तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी वास करेल. तुमच्या कुटुंबामध्ये लक्ष्मी मातेच्या कृपेनं भरभराट होईल. तुमच्या मुलांची, पतीची, घराची प्रगती होईल. तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. तुम्ही कोणतीही सेवा करत असताना अगदी मनापासून आणि श्रद्धेने केली तरच त्याचं तुम्हाला निश्चित फळ मिळणार आहे. आणि म्हणूनच या तुळशी मातेची आपल्याला दररोज सकाळी संध्याकाळी पूजा करायची आहे. तुळशी माता ही लक्ष्मी स्वरूप असल्यामुळे तुम्हाला अशा प्रकारे ही सेवा करायची आहे. तुमची जर तुळस जर सुकली असेल तर त्या तुळशीच्या सुकलेल्या पानांची किंवा काड्यांची तुम्हाला पावडर करायची आहे, बारीक वाटून घ्यायची आहेत या काड्या आणि त्याची पावडर तुम्ही रोज सकाळी भगवान श्री हरी विष्णूंना त्याचा टिळा लावायचा आहे. तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तींना या तुळशीच्या पावडरचा टिळा लावायचा आहे, जेणेकरून तुमच्या घरामध्ये जी काही नकारात्मकता असेल तर ती दूर होईल. त्याचबरोबर हा जे तुळशी मातेचं स्वरूप असलेली ही जी पावडर आहे तर ती लावल्यामुळे तुमच्यावरती लक्ष्मी माता प्रसन्न राहील आणि तुमच्या घरावरची सर्व विघ्न, संकट, अडचणी, बाधा दूर होईल. तुमच्या घरामध्ये नेहमी पैसा अडका टिकून राहील. तुमच्या घरामध्ये कधीही गरिबी येणार नाही आणि लक्ष्मी माता नेहमी तुमच्या घरामध्ये वास करेल. तर अशा प्रकारे अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी असा हा उपाय या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती तुम्हाला करायचा आहे. तुमच्या घराच्या अंगणामध्ये तुळशीचं रोप हे अवश्य या दिवशी लावायचं आहे. तुळशी मातेची विधिवत पूजा करायची आहे, सेवा करायची आहे.
मी सांगितल्याप्रमाणे ज्यांचं लग्न ठरत नसेल त्यांनी देखील काही उपाय करायचे आहेत, व्यवसायासाठी काही उपाय करायचे आहेत, सुखसमृद्धीसाठी भरभराटीसाठी देखील काही उपाय करायचे आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही जर ही सेवा केली तर तुमच्या घराची नक्कीच भरभराट होणार आहे, त्याचबरोबर तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. तर अशा प्रकारे आपली आजची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.